एकेकाळी नवी मुंबईवरती वर्चस्व असलेल्या काँग्रेस पक्षाची सध्या वाईट परिस्थिती आहे. दयनीय परिस्थितीमध्ये काँग्रेस पक्षाची सध्या नवी मुंबईमध्ये वाटचाल चालू आहे. जेवढे जिल्हाध्यक्ष झाले सगळे जिल्हाध्यक्ष भाजपमध्ये किंवा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये गेलेले आहेत. आता नवनियुक्त अ, जिल्हाध्यक्ष रामचंद्र दळवी अ, त्यांची नियुक्ती करण्यात आली, ते आपल्या सोबत आहेत. काय म्हणाल? अ, वाताहत एवढ्या मोठ्या प्रमाणात काँग्रेस पक्षाची झालेली आहे आणि त्यामधून तुम्हाला उभारी घ्यायची आहे आणि तेही दोन समोर दिग्गज पक्ष आहेत, भाजप आणि एकनाथ शिंदेची शिवसेना. कसं तुम्ही हे आता करा?
चॅलेंज नक्कीच मोठा आहे सत्तेचा आणि पैशाचा आमच्यासमोर, परंतु काँग्रेस पक्ष हा विचार जो आहे तो कधी संपणार नाही. आज ना उद्या नक्कीच काँग्रेस पक्ष उभारी घेईल. किंबहुना या महानगरपालिकेतच तुम्हाला दिसेल की महाविकास आघाडी म्हणून आम्ही लढताना काँग्रेस पक्षाची जास्त उमेदवार निवडून येते. लोकशाही स्वा स्वार्थासाठी पक्ष सोडून जात आहेत. नक्कीच आपला स्वार्थ त्यांनी त्यांना जर खरोखरच जनतेचं, आपल्या मतदाराचं, आपल्या प्रभागामध्ये, आपल्या वॉर्डामध्ये लोकांचं हित हवं असेल तर ते काँग्रेस पक्षाबरोबर राहिले असते, त्या विचारधारेबरोबर टिकून राहिले असते. त्यांना कुठेतरी भीती होती किंवा त्यांना वाटलं होतं की आम्ही आता डगमगतो म्हणून ते आपल्या स्वार्थासाठी गेलेले आहेत. मतदार त्याचा विचार करतील की कोण काय पॅकेजवरती, कोण काय कुठल्या ह्याच्यावरती पक्ष सोडून जात आहेत किंवा जातील. आणि लोक, मतदार आता एवढे अवेअर झालेले आहेत. वोट चोरीचा मुद्दा असू दे किंवा करप्शन असू दे, गेल्या अकरा वर्षामध्ये त्यांनी पाहिलेलं आहे की केंद्र सरकारने किती दिशाभूल केलेली आहे लोकांची, किती खोटारडेपणा चाललेला आहे. राज्य सरकार पण त्याच त्याच ह्याच्यानी चाललेलं आहे. तर लोक जागृत झालेले आहेत. अशा पळून जाणाऱ्या लोकांबरोबर मतदार कधीच राहणार नाहीत. लोक विचारांबरोबर राहतील. चांगल्या चांगलं जे प्रशासन किंवा चांगलं योग्य नेतृत्व करणारे उमेदवार जे नवीन असतील त्यांना लोक संधी देतील आणि महानगरपालिकेमध्ये ते नवीन उमेदवार निवडून जातील.
दोन हजार पंधराच्या निवडणुकीमध्ये एकूण दहा नगरसेवक काँग्रेस पक्षाचे निवडून आले होते. या सगळ्या नगरसेवकांना काँग्रेस पक्षाने खूप दिले आतापर्यंत. एवढं असताना सुद्धा त्यांनी इतर पक्षामध्ये जाण्याचा निर्णय घेतला होता. आपणही अशोक चव्हाणांचे खूप जवळचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जाता. आपण आता जिल्हाध्यक्ष झालेले आहेत. यापूर्वी सगळ्या जिल्हाध्यक्षांनी भाजप किंवा शिवसेना अ, चा मार्ग अ, निवडलेला आहे. आपली देखील मागे अ, चर्चा होती की आपण भाजपमध्ये जाणार आहेत.
नाही, अशी कुठलीच चर्चा नव्हती, कारण काँग्रेस पक्षाच्या विचारांशी मी आहे. मी त्यामुळे माझा पक्ष बदलणं किंवा भाजपमध्ये जाणं हा प्रश्नच येत नाही. विषय असा आहे की दोन हजार पाच मध्ये तुम्ही बघितलात तर नव्या मुंबईमध्ये बीजेपीची हीच परिस्थिती होती किंवा आमच्यापेक्षाही वाईट परिस्थिती होती. त्यांचा एकच नगरसेवक होता. समय बलवान होत आहे राजकारणामध्ये, सर्वांना माहिती आहे. तर आमचाही समय आलेला आहे आणि आम्ही पुन्हा ती उभारी घेऊ. आज आमची नक्कीच कमजोर परिस्थिती आहे, पण आम्ही त्या कमजोर परिस्थितीमधनही मार्ग काढू. कारण एक व्यक्ती गेलेला आहे, पक्ष संघटना गेलेली नाही, सगळे आहेत. तुम्ही पाहताय, संतोष शेट्टी आहेत, अरविंद नाईक सारखे सिनियर लीडर्स आहेत, म- रवी सावंत आहेत. हे सर्व संपूर्ण जी काय आमची ह्याच्या अगोदर जिल्हा कमिटी निर्माण नवीन त- तयार झाली होती, ती सगळीच्या सगळी कमिटी तशी आहे. तुम्ही मला एक कोणतरी दाखवा की बाबा एक व्यक्ती गेल्यामुळे आमच्या या स- जिल्हा कमिटीमधला कोण माणूस गेलाय. कोणी गेलेला नाही. संघटन तिकडेच्या तिकडेच आहे. नवीन लो- जुनी लोक गेल्यामुळे नवीनना संधी मिळेल आणि आम्ही नवीन उभारी घेऊन नक्कीच तुम्हाला दिसेल.
सध्या तरी अ, नवी मुंबई महानगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये थेट लढत ही भाजप आणि अ, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेवर दिसते. असं असताना दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीचे तिन्ही प- पक्षांची जी परिस्थिती पाहता तुम्ही पुन्हा सगळे एकत्र येण्याचा निर्णय अ, नवी मुंबईत तरी होईल किंवा वेगळे स्व- स्वतंत्र लढण्याचा?
निश्चितच आम्हाला वरतून आमच्या आधी अ, अध्यक्ष साहेबांनी इन्स्ट्रक्शन दिले की महाविकास आघाडी इंडिया गठबंधन म्हणूनच लढायचं आहे आणि आम्ही महाविकास आघाडी गठबंधन म्हणूनच लढणार आहोत. तर आमच्या मीटिंग झालेल्या आहेत. आजही संध्याकाळी काही मीटिंग्स आहेत, त्यांच्यावर आम्ही अ, माझ्याबरोबर जे काय आमचे काँग्रेसचे सिनियर लीडर्स आहेत त्यांना आम्ही सर्व, मी एकटा नाही आहे, मी सर्वांना अ, एकत्र घेऊन आम्ही त्यांच्यावर चर्चेला बसू आणि ज्या काही आमच्या निवडून येणाऱ्या आमच्या सीट्स आहेत, त्यांच्या निवडून येणाऱ्या सीट्स आहेत, ह्या आम्ही त्यांना देऊ, तरच आमचा विजय निश्चित आहे. कुठलीही इकडे कोणाचंही अ, अडियलपणाची भूमिका नसणार आहे आणि म्हणूनच आम्ही या ताकदीला एकजूट होऊन सामोरं जाऊ आणि आमचा विजय निश्चित होईल.
नक्कीच नवी मुंबई महानगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी एकत्रच निवडणूक लढवणार असल्यास त्यासाठीच देखील आमच्या बैठका सुरू असल्याचं दळवी यांनी सांगितले. Vinay Mhatre, news eighteen Lokmat, Navi Mumbai.